मुंबईची चौदा वर्षीय सलामीची फलंदाज इरा जाधवनं मेघालय विरुद्ध त्रिशतक झळकावत मोठा पराक्रम केलाय. ती अंडर नाईन्टीन क्रिकेटमध्ये त्रिशतक झळकावणारी पहिली भारतीय महिला ठरलेली आहे. यासह ती अंडर नाईन्टीन महिला क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा करणारी खेळाडू बनली आहे. या बाबतीत इरानं भारतीय महिला संघाची फास्ट फलंदाज स्मृती मंधानाला मागे टाकलंय. तर इरा जाधव कोण आहे आपण पाहूयात. चौदा वर्षीय इरा जाधव मूळची मुंबईची आहे. इरा जाधव शारदाश्रम विद्या मंदिराची विद्यार्थिनी आहे. डब्ल्यू पी एल दोन हजार पंचवीसच्या ऑक्शनमध्ये तिचं नाव होतं, पण तिची बोली लावली गेली नाही. भारताच्या अंडर नाईन्टीन वर्ल्ड कप संघासाठी इराची राखीव खेळाडू म्हणून निवड झाली. निवड होताच इराने स्वतःला सिद्ध करून दाखवलंय. मेघालय विरुद्ध वन डे सामन्यात इराच्या एकशे सत्तावन्न बॉलमध्ये नाबाद तीनशे सेहेचाळीस धावा आहेत. दोनशे वीस पूर्णांक अडतीसच्या स्ट्राईक रेटनं इरानं बेचाळीस फोर आणि सोळा सिक्स लगावले.